नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार बुधवार, दिनांक 19 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव तर मित्रांनो 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर मित्रांनो, आता खोरीफाटा टोमॅटो मार्केटची आवक बघू. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 35,545 कॅरेटची आवक होती. तर आता बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू. 50 रुपये ते 70 रुपये कॅरेट बदल्याचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव 200 रुपयापासून ते 220, 250 रुपये कॅरेटपर्यंत गोल्टीचे बाजारभाव होते आज. तर आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. कमीत कमी 450 रुपयापासून ते 500 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजार होते मित्रांनो आज 450 ते 500 रुपयेपर्यंत. तसेच आज सरासरी लेवल 550 रुपयापासून ते 600 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो. तर आजची सरासरी लेवल खोरीफाटा टोमॅटो मार्केटची 600 रुपयाच्या आतच होती. 550पासून ते 570, 600 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगल्या क्वालिटी VIP माल, जे चांगली व्हरायटीचे मालाचे बाजारभाव 650 रुपयापासून ते 770 रुपये कॅरेटपर्यंत नवीन मालाचे बाजारभाव होते. 650 रुपयापासून ते 770 रुपये कॅरेटपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद.